माऊली गव्हाणे या तरुणाच्या हत्येचा उलगडा झालेला आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. या हत्याकांडामध्ये एका अल्पवयीन आरोपीचा सहभाग असल्याचं देखील समजतंय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामधील दाणेवाडी येथील अठरा वर्षीय माऊली गव्हाणे या तरुणेच्या तरुणाच्या हत्येचा अखेर उलगडा झालेला आहे. अहिल्यानगर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने या प्रकरणी कसून तपास करत दाणेवाडी गावातील सागर गव्हाणे या आरोपीला ताब्यात घेतलंय. यामध्ये एक अल्पवयीन आरोपी हत्याकांडामध्ये सहभागी असल्याची माहिती आहे.
तो चांगला हसत खेळत होता, गप्पा मारत होता त्या दिवशी रात्रीचा. फक्त आम्हाला न्याय पाहिजे. कोणी तोडला असेल त्याने हत्या कोणी केली आणि.
व्यसनी नव्हता तो, काय नव्हता, माळकरी होता तो, चांगला होता. त्याची हत्या कशी केली आणि जशी त्याची हत्या केली तशी पण त्याची पण हत्या आम्हाला करायची. ह्यो न्याय आम्हाला पाहिजे.
माझ्या संग त्याने पनीर भाजी खाली, म्हणलं तू पण खा ना. तर मी म्हणलं मी म्हणलं तू बाजरीची भाकर खाली, मी चपाती खातो. माझ्या संग त्याने अकरा वाजेपर्यंत गप्पा मारल्या छावा पिक्चरच्या. म्हणलं संभाजी महाराज कसा मारलाय, म्हणलं संभाजी महाराज किती हत्या केली म्हणला. तो म्हणत होता
मग हे सगळं तुमच्याबरोबर बोलला, त्याची हत्या तशीच झाली नेमकी.
तसेच झाली.